आणि ह्याच्यातून पोहून जा.
हं.
पण ती नदी दिसायला लागली, पण ती मृगजळ आहे ना.
हो.
कुठे?
तसं भवसागरातून पार पडता येतं, पण भवसागरच खोटा आहे ना.
खोटं आहे, खोटं आहे. हं.
जन्म मृत्यूच खोटा आहे, तर त्याच्यातून काय पार पडायचं? म्हणून ते खोटं आहे असं लक्षात आल्यानंतर आता जीवन तर उरलं आणि काम तर झालं, तर मग त्याला आता कर्तव्य म्हणून काही राहत नाही.
हं.
परंतु मोक्षाच्या इच्छेने जे श्रवणाधिकास तर प्रवृत्त झाले आहेत, पण ज्यांच्या मनाची वृत्ती बाह्य विषयाच्या संकल्पामुळे चंचल असल्या कारणाने अपरोक्ष अद्वितीय अशा आत्म्याच्या अनुसंधानात दृढ व निष्ठावंत तर होऊ शकत नाही. म्हणजे त्याच्या अंतःकरणामध्ये अजूनही चंचलता आहे.
हो.
अशा मुमुक्षूंनी आपल्या मनाच्या वृत्ती बाह्य विषयांच्या संकल्पापासून निवृत्त करून त्यांच्यामध्ये स्थिरता उत्पन्न करण्यासाठी व अद्वितीय आत्म्याच्या अपरोक्ष दृढबोध करून घेतल्याने जीवनमुक्त झाल्यानंतर स्वतःस विदेही मुक्ती प्राप्त करून घेण्यासाठी पुढे समाधीचा अभ्यास अवश्यमेव करावा. अगदी योग्य आहे. यासाठी त्या समाधीच्या अभ्यासाचे निरूपण श्री गुरु पस्तीसाव्या दोह्याने करतात. आता ज्याच्या अंतःकरणामध्ये हे सगळं ऐकल्यानंतर जीवनमुक्तीचा आनंद भोगायला लागला,
ज्याच्या अंतर्गत
हो.
पण त्याचं मन चंचल व्हायला लागलं आता,
हं.
कमीच
कारण हे आघात व्हायला लागलेत ना सुखदुःखाचे, त्याच्यामुळं त्याच्या अंतःकरणामध्ये.
हो.